हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत डीएड,बीएड धारकांचे शिक्षक भरतीसाठी साकडे, 8 वर्षापासून शिक्षक भरती थांबली, याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, मागील 8 वर्षापासून जिल्ह्यात शिक्षक भरती झाली नाही, यामुळे प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील शिक्षकांची अनेक पदे रिक्त आहेत. यात विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी तात्काळ शिक्षकांची भरती करण्यात यावी अशी मागणी DTEd B.Ed student असोसिएशनच्या वतीने गुरुवारी जिल्हा परिषद अध्यक्षांना निवेदन देण्यात आले. शिक्षक भरती करण्यात न आल्याने जिल्ह्यातील सर्व अभियोग्यताधारक त्रस्त झाले आहेत. इयत्ता पहिली ते 12वीपर्यंतच्या अनेक शाळांमधील शिक्षकांची कमतरता निर्माण झाली असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. गतवर्षी शिक्षक भरती संदर्भात अभियोग्यता चाचणी शासनाच्या वतीने घेण्यात आली. यात लाखो डीएड व बीएड धारकांच्या भरतीसाठी आशा पल्लवित झाल्या होत्या. शासन स्तरावरून हालचालीही सुरू करण्यात आल्या आहेत. यासाठी प्रत्येक जिल्हा स्तरावर कालबद्ध कार्यक्रम आखून दिला आहे. जिल्हा परिषदेला याबाबत बिंदू नामावलीची प्रक्रिया पूर्ण करण्याचे कळवले होते, पण आजही प्राथमिक व माध्यमिकच्या शिक्षकांची बिंदू नामावलीची प्रक्रिया अपूर्णच आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की शिक्षक भरतीसाठी DTEd व बीएड बांधव आतुरतेने वाट पाहत आहेत, तरीही गेली 8 वर्ष कोणत्याही प्रकारची शिक्षक भरती झालेली नाही. यासाठी सर्व जिल्ह्यातून जिल्हा परिषदेला किंवा विविध अधिकाऱ्यांकडे निवेदन देऊन भरतीची मागणी केली जात आहे. सातत्याने मागणी होत असताना शासन स्तरावर याचा विचार कधी होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.